पण सातत्याने महाराष्ट्राच्या संदर्भात जे राजकारण सुरू आहे ते चुकीचे निर्णय देऊन घटनाबाह्यता ॲडॉप्ट करून एक प्रकारे स्वीकारून जे राजकारण वाढू दिलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादा यांच्यामधल्या संघर्षामध्ये कुठेही अशा प्रकारे काही शहनिशा झाल्याबद्दलची चर्चा आपल्याला ऐकायला मिळाली नाही. कायद्यामध्ये जसं घरफोडीसाठी गुन्हा असतो तसा पक्षफोडीसाठी गुन्हा असला पाहिजे, स्पेसिफाईड गुन्हा त्यासाठी केला पाहिजे, त्याचं एखादं नवीन कलम करून त्याचा कायद्यात अंतर्भाव केला पाहिजे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह, राष्ट्रवादीचं घड्याळ हे चिन्ह हे अजितदादांना देऊन टाकण्याचा जो निर्णय निवडणूक आयोगाने घेतलेला आहे तो अत्यंत धक्कादायक आहे. एखाद्या वेळेस आपण हे समजू शकतो की चुकीचा निर्णय येत असेल, पण सातत्याने महाराष्ट्राच्या संदर्भात जे राजकारण सुरू आहे ते चुकीचे निर्णय देऊन घटनाबाह्यता ॲडॉप्ट करून एक प्रकारे स्वीकारून जे राजकारण वाढू दिलं जात आहे तो धोकादायक भाग आहे असं मला वाटतं. यामध्ये आता शरद पवार साहेबांसमोर जो पर्याय आहे तो आहे की एक वेगळा गट म्हणून मान्यता मिळवणं इलेक्शन कमिशनची, आणि वेगळा गट म्हणून मान्यता मिळाली तर त्यांना पक्षांतर्गत वेगळा गट म्हणून राहता येईल, जे उरलेले खासदार आहेत, आमदार आहेत त्यांना, आणि त्याचबरोबर त्यांना व्हीपपासून सुद्धा संरक्षण मिळेल की व्हीप त्यांना लागू होणार नाही वेगळ्या गटाला. तर मला असं वाटतं की हा पर्याय सध्या उत्तम स्वरूपाचा राहील की व्हीपचं स व्हीपपासून संरक्षण राहील आणि वेगळा गट म्हणून मान्यता असल्याने वेगळं अस्तित्वसुद्धा राहील. पुढच्या काही दिवसात त्यांना मग हे ठरवावं लागेल की आपल्या राजकीय पक्षाचं नाव काय राहील, पक्षचिन्ह काय राहील, त्याबद्दलचे तीन नावांचे पर्याय, तीन पक्षचिन्हांचे पर्याय त्यांना निवडणूक आयोगाकडे द्यावे लागतील आणि निवडणूक आयोग जो जे चिन्ह देईल ते चिन्ह त्यांना घेऊन यानंतरची निवडणूक लढवता येऊ शकेल. परंतु अजितदादांच्या संदर्भात जो निर्णय इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने दिलेला आहे तो निर्णय एकनाथ शिंदेंच्या संदर्भात झाला होता तशाच स्वरूपाचा दिलेला आहे असं आपल्याला दिसते. पण एकनाथ शिंदेंच्या प्रकरणामध्ये काही तपासण्या होत होत्या इलेक्शन कमिशनतर्फे, हे आपल्यासमोर येत होतं. आपण सातत्याने ते पाहिलेलं आहे की मूळ शिवसेना पक्षाची घटना कोणाची योग्य आहे, कोणाची अयोग्य आहे, त्याच्यामध्ये शिवसेना प्रमुख म्हणून कोण आहे, शिवसेनेचे निर्णय घेणारे कोण आहेत, त्यांची नेतृत्व रचना काय आहे, अशा सगळ्या गोष्टींबद्दलचे ॲफिडेविट्स मागण्यात आले होते. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादा यांच्यामधल्या संघर्षामध्ये कुठेही अशा प्रकारे काही शहनिशा झाल्याबद्दलची चर्चा आपल्याला ऐकायला मिळाली नाही. शरद पवार साहेब अध्यक्ष नाहीत आणि मीच अध्यक्ष आहे, मीच प्रमुख आहे असं सुद्धा अजितदादांनी कधी म्हटल्याचं आपल्याला दिसत नाही. त्यांचा तो दावा नाही, कारण की तशा प्रकारे कधीच अजितदादांची नियुक्ती त्या पक्षाचा प्रमुख म्हणून झालेली नाही. मग सर्वोच्च न्यायालयाने जो एक तिहेरी चाचणीचा फॉर्म्युला दिला होता. त्याच्यामध्ये सांगितलं होतं की एखाद्या राजकीय पक्षाच्या संदर्भात जेव्हा कोणाचा राजकीय पक्ष आहे आणि कोण त्याचे प्रमुख आहेत असा संघर्ष निर्माण होईल, तेव्हा आपण साधारणतः पक्षाची घटना काय आहे, त्या घटनेनुसार नेतृत्व रचना काय आहे, अध्यक्ष कोण, प्रमुख कोण, निर्णय घेणारा कोण, व्हीप नेमणारा कोण, या सगळ्यांच्या संदर्भातली शहानिशा झाली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा बहुमत कोणाकडे आहे हा पाहायला पाहिजे. आता बहुमत कोणाकडे आहे हे बघताना साधारणतः निवडणूक आयोग सध्या केवळ विधानसभेतलं बहुमत कोणाकडे आहे असंच पाहत आहे आणि ते चुकीचं आहे. मूळ पक्ष संघटनेमध्ये बहुमत कोणाचं आहे हे बघितलं पाहिजे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण तसं बघितलं गेल्याचं आपल्याला दिसत नाही. त्यामुळेच या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात येणार आहे आणि ते देतील सुद्धा, कारण की ही अत्यंत मजबूत केस आहे ज्याच्यामध्ये आपल्याला दिसते की घटनाबाह्य स्वरूपाचा निर्णय हा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने घेतलेला आहे. मला एक वकील म्हणून असं वाटते की अशा पद्धतीचे निर्णय होणं हे लोकशाहीसाठी घातक आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याच्याबद्दलची चिंता व्यक्त केलेली आहे अनेक केसेसमध्ये की तुम्ही लोकशाही प्रक्रियांची हत्या करता, ते जास्त गंभीर आहे. दुर्दैवाने इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर संपूर्ण ताबा भाजपनी म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी मिळवलेला आहे आणि कोणाला कशा प्रकारचे निर्णय द्यायचे याच्याबद्दलचं कामकाज त्यांच्याकडून करून घेतलं जाते. म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची स्वायत्तता धोक्यात येऊन नष्ट करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एखाद्या विशिष्ट राजकीय पक्षाच्या नेतृत्वाच्या म्हणण्यानुसार निर्णय देणं असं जर त्यांनी सुरू केलं असेल तर मांडलिकत्व स्वीकारलेली अशी यंत्रणा लोकशाहीपूर्ण राहू शकत नाही. आता हा निर्णय देताना इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने याचा कदाचित विचार केला नाही की लोकशाहीवर किती दुष्परिणाम याचा होणार आहे. म्हणजे हा केवळ महाराष्ट्रातला प्रश्न नाही, एकनाथ शिंदेंच्या संदर्भात सुद्धा असाच निर्णय घेतला, अजितदादांच्या संदर्भात सुद्धा असाच निर्णय घेतला. जेव्हा लोक बघू शकतात की मूळ पक्षाचे प्रमुख कोणीतरी वेगळेच आहेत, अध्यक्ष कोणीतरी वेगळेच आहेत आणि काही जण पक्ष फोडतात आणि अत्यंत आरामात स्वतःचं विधानसभेतलं बहुमत केवळ दाखवून पक्ष आपलासा करून घेतात, आपल्या मालकीचा करून घेतात. असेच प्रकार जर उद्या भारतभर सगळ्या राज्यांमध्ये व्हायला लागले तर पैशांची देवाणघेवाण होऊन ईडीच्या दबावाखाली चौकशी यंत्रणांचा धाक दाखवून राजकीय पक्ष फोडणं एवढ्या सोप्या पद्धतीने शक्य असेल तर मला असं वाटतं की एक बेकायदेशीरतेची, घटनाबाह्यतेची राजकीय बाराखडी महाराष्ट्राने जी अस्तित्वात आणलेली आहे ती अत्यंत धोकादायक आहे लोकशाहीसाठी. आणि म्हणून कायद्यामध्ये जसं घरफोडीसाठी गुन्हा असतो तसा पक्षफोडीसाठी गुन्हा असला पाहिजे, स्पेसिफाईड गुन्हा त्यासाठी केला पाहिजे, त्याचं एखादं नवीन कलम करून त्याचा कायद्यात अंतर्भाव केला पाहिजे. इतकं हे गंभीर प्रकरण आहे आणि इतक्या सोप्या पद्धतीने पक्षांतर करणं आणि पक्ष फोडणं हे शक्य करून ठेवलं असेल तर त्याबद्दल सर्वोच्च न्यायालय नक्कीच एक योग्य निर्णय घेतील असं मला वाटते.